Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा संडे, रविवार, आणि आज आहे मदर्स डे. तर मदर्स डेच्या सगळ्या माझ्या बहिणींना, भगिनींना, यूट्यूब फॅमिलीला आणि व्ह्युअर्सना सगळ्यांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे आयुष्य सुखाने जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी आजचा हा माझा ब्लॉग स्टार्ट करणार आहे. चला तर हे बघा, मी इकडं नाश्त्यासाठी पोहे भिजवले आहेत. माझ्या सकाळी गडबड चालूच आहे, पोळ्या करून झालेत. आणि आज मी काय करणार आहे बघा, मटार पोहे करणार आहे. बटाटा, कांदा, मटर, अजून शेंगादाणे, मिरची आणि कढीपत्ता हे सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. जरा किचन ओटा जरा साफ करते, कारण का पोळ्या करून घेतल्यात आता मी. लगेच मी आता नाश्ता करणार आहे. सकाळचे वाजले 9 आणि आज मला जायची घाई आहे, आज बाहेर जायचं आहे. आज मला मुलींनी गिफ्ट दिलेलं आहे. हे जगा तुम्ही पण ते गिफ्ट ऐकून हसताल. मी तुम्हाला आता नंतर प्रत्यक्षच दाखवेन. तुम्ही माझ्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मुलींनी काय काय गिफ्ट दिलेलं आहे आज मला. चला तर असं मी नको नको म्हणत होते, पण मुली नाही, मम्मी तुला दोन म्हणजे चॉईस त्याच्यातले एक करायचे, दोन ऑप्शन्स आहेत त्यातले एक चॉईस करायची असं सांगितलेलं होतं काल. मी म्हणले ठीक आहे. मग ह्यांच्याशी चर्चा केली आणि ह्यांना विचारून मी ऑप्शन निवडलेला आहे. चला पहिला नाश्ता करते, सासूबाई वाट बघतायत. नाश्त्याचे 9 वाजले, त्यांचा टायमिंग होऊन गेलेला आहे. चला हे पहा, इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी, आता पहिला मोहरी टाकलेली, आता ही जिरे तडतडू देते. अजून मला भाजी करायची आहे बघा. आणि नेमकी आमच्या भांडेवाले मावशी आहेत ना, त्या 8-10 दिवस येणार नाही आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही आहे. त्याच्यामुळे मी भांडे घासून घेतलेली पहिलं सगळी. ते आता आवरायची, थोड्या वेळाने आवरेल. पहिला नाश्ता. हे पहा, इथं शेंगादाणे टाकलेले आहेत.
आता कढीपत्ता आणि मिरची, थोडे शेंगदाणे लाल झाले. हे पहा मिरची किती टाकली मी, एका मिरचीचे 2 तुकडे केले, जास्त तिखट होऊ नये म्हणून. आणि हे बाकीचं आता टाकते. शेंगदाणे बघते लालसर थोडेसे होऊ दे, झाले. आता बघा मटार उडत असते, तडतडते मठार अशी, तर मी झाकण ठेवेन मटार उडू नये म्हणून, झाकण ठेवते त्याच्यावर. हे पहा झाकण ठेवलं होतं, झाकण काढून टाकलेलं आहे. झालं, मटर उडण्याचा कालावधी संपलेला आहे, फुटण्याचा. हळद बऱ्यापैकी टाकलेली आहे. हे बघा इकडे पोहे तयार झालेत आणि कोथिंबीर. आता कोथिंबीर मी आता काय करते, धुवून घेते, चिरून घेते लगेच. हे पहा इकडे माझे पोहे तयार झालेत, कोथिंबीर पण घातली बारीक चिरून. आणि हे बघा या नाश्ता करायला कुठं चालले तुम्ही? पहिला खाऊन घ्या. बरं जावा, जाऊन या, जाऊन या. केस कशाला सोडून ठेवलेत ते अन्नात पडायला? केस मोकळे कशाला सोडले? बाथरूमला नाही, केस मोकळे कशाला सोडले म्हटलं. हे पहा मी तयार होतीये. आमच्या दोघांचे पोहे खाऊन झाले आणि मिस्टर गेले आंघोळीला. ते मला सोडतो म्हणले, मला काय मी नवीन ठिकाणी पहिल्यांदाच जात आहे, त्याच्यामुळे मला हे म्हणले तुला मी सोडतो आणि येताना पण घेऊन येतो. त्याच्यामुळे हे बघा, आणि मुलींनी सांगितलं म्हणजे मुलींसारखंच आहे बघा. मी आज घातलेलं आहे पॅन्ट आणि जीन आणि टॉप, जीन टॉप. तर मुलींसाठी आणि मुलींनी चांगल्याच ठिकाणी पाठवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण पण व्यवस्थित जावं म्हणून मी असं वेअर केलेलं आहे. चला तर मी आवरती आता. आणि आज बघा मटार पोहे केले होते, मिस्टरांना आवडले, त्यांनी पहिल्यांदाच मला म्हणले अगं शुभदा आज छान पोहे छान झाले होते. चला पावती मिळाली मला. चला रेडी होते मी इकडे. चला यांची आंघोळ झालेली आहे, मी पण रेडी झालेली आहे. आता आम्ही निघू 5 मिनिटातच.
तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. चला, मी चालली विरांशकडे. बघा आता हे म्हटले जा विरांशला भेट, 5 मिनिटांनी मी येतोच आहे. चला, किती जवळ आहे बघा रसिकाचं घर. चला, आले तिच्या लिफ्ट जवळ. चला विरांशकडे जाऊन येते. हे म्हटले जा 5 मिनिटं जाऊन ये विरांशकडे. चला भेटून तर येते. हे बघा आम्ही निघालो आता, 10:45 वाजलेले. दोन्ही पोरी ऐकत नाहीत, हट्टीपणा, जा मम्मी. दोघी पण दोघांचं हट्ट आहे. त्यांना वाटतं आईला थोडं रिलॅक्स आजचा दिवस आणि स्वतःसाठी काहीतरी करावं म्हणून त्यांनी मला आज पाठवलेलं आहे. हे बघा, अशा मुली मिळणं सुद्धा भाग्यवान म्हणजे भाग्यात लागतं.
एवढे रस्ते किती शांत असतात, पण एक कॉलनीमध्ये एवढे रस्ते शांत आहेत सगळे.
माझ्या दोन्ही मुली बघा इतक्या मागे लागल्या त्या कालपासनं, मम्मी जा जा तू स्वतःसाठी काहीतरी कर.
कॉलनी शांत आहे.
आता इतके वर्ष कष्ट केलेच आहेत आणि दुसऱ्यांसाठी केलेलं आहे, तर आता स्वतःसाठी कर. पण मला पहिल्यांदा जायचं एवढ्या मोठ्या पार्लरमध्ये तर मला भीती वाटत होती, म्हणून म्हणलं ह्यांना घेऊन जायचं, म्हणून ह्यांना घेऊन गेले. हे बघा, हे आले पार्लर, हाऊस ऑफ हेअर. हे बघा हाऊस ऑफ हेअर, मोठं पार्लर आहे हे, म्हणजे नावाजलेलं आहे. तर इथेही रेट पण तसेच आहेत. म्हणून मी पोरींना म्हणत होते नको नको, पण त्या म्हणल्या नको मम्मी, तू काय पैशाकडे नको बघू, तू स्वतःसाठी कर काहीतरी, रिलॅक्स हो जरा आजच्या दिवशी तरी निदान. म्हणून मी इकडे आली बघा आता. हे पहा, मी आतमध्ये एंट्री केली आणि हे बघा इथे मी व्हिडिओ काढलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. मी तिथे जाऊन सांगितलं की अपॉइंटमेंट घेतलेली आहे माझ्या मुलीनी. हे पहा इकडं माझं चालू झालं हेअर स्पा. केस पहिला धुवून घेतलं त्यांनी आणि क्रीम लावून ठेवलेलं आहे स्पाचं. आणि छान वाटलं, मस्त मसाज पण करून दिला त्यांनी. हे बघा इकडे क्रीम लावलेली आहे.
हे बघा इकडे स्टीम देणं चालू आहे हेअरला. आणि जी करणारी होती ना ती माझ्या गावचीच निघाली. झालं स्पा झाला, हेअर कट झालं, हेअर कट करून झालं. आता म्हणलं चला हेअर कट कसा दिसतो ते कमेंट्समध्ये सांगा मैत्रिणींनो. आणि हे बघा घरी निघालो, hair cut, spa, hair cut, cleanup करून निघालोत बघा. आणि ऊन मी म्हणते भयंकर ऊन आहे. मी बांधलेल्या स्कार्फ आणि यांनी पण बांधलेला, हेल्मेट पण घातलेलं आहे, डोक्याला पण गॉगल सगळं घातलेलं आहे. बघा इतके वर्ष मी स्वतःच्या पार्लरमध्ये दुसऱ्यांचं करायची, आता बघा अशी पहिली वेळ असेल मी म्हणजे दुसऱ्यांच्या पार्लरमध्ये जाऊन स्पा करणं. आणि पहिल्यांदा जाताना भीती वाटत होती, म्हणजे कसं पहिल्यांदाच जातो आपण एवढ्या मोठ्या पार्लरमध्ये, एवढ्या मोठ्या पार्लरमध्ये पहिल्यांदा गेली आहे. आलो बघा घरी, 2 वाजले तरी सुद्धा बघा डाकू. चला हे बघा घरी आले आणि कानातलं आणि गळ्यातलं घालून घेतलेले मी तिथं काढलं होतं, काढावं लागतं तर आता घातलेलं आहे. आणि मी माझ्या मिस्टरांची इच्छा पूर्ण केली शॉर्ट केस करून, आणि मुलींची पण इच्छा पूर्ण केली पार्लरमध्ये जाऊन. चला तर आता जेवतो आम्ही. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.